हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद, अष्टावक्र गीता, अध्याय 17वा, श्लोक 14वा. सानुरागम स्थिरयम दृष्ट्वा मृत्युं वा समुपस्थितम अविवल मनाः स्वस्थो मुक्त एव महाशयः. अनुवाद. प्रीतियुक्त स्त्री किंवा मृत्यू जरी जवळ आला तरी जो पुरुष अविचल व स्वस्थ शांत राहतो तो खरोखरीच जीवनमुक्त आहे. विवेचन. माणसाचे मनच त्याच्या बंधनाचे कारण असते. मनातल्या दोन मुख्य वृत्तीमुळेच ते कधी शांत होत नाही. ह्या दोन वृत्ती म्हणजे राग व भय. जीवनात राग आहे, त्याबद्दल आकर्षण आहे. विषयात राग आहे व त्या सर्वात काम सर्वाधिक बलशाली आहे. कामातून जीवनाची निर्मिती झाली आहे. वासना, कामना व सृजन याची ऊर्जाशक्ती कामच आहे. ही सृष्टीसुद्धा कामशक्तीचाच विस्तार आहे. म्हणून मनुष्य तिच्याकडे आकर्षित होतो. दुसरे आहे मृत्यूचे भय. मनुष्याची जीवेषणा म्हणजे जिवंत राहण्याची इच्छा सर्वात जास्त प्रबळ आहे. सर्व त्रास, विपदा, संकटे सहन करूनही तो जिवंत राहू इच्छितो. म्हणून मनुष्य सर्वात जास्त मृत्यूला घाबरतो. मृत्यूचे भय सुद्धा वासनेमुळेच आहे. ज्याने संसार सुख पूर्ण भोगले नाही, जो अतृप्त आहे, त्यालाच मृत्यूचे भय सर्वात जास्त असते. जर सर्व वासना तृप्त झाल्या असतील तर मृत्यूचेही भय कमी होते. म्हणून आसक्ती व भीती ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आपले सर्व अस्तित्व म्हणजे शरीर आहे असे समजणाऱ्यांसाठी काम, वासना हेच मुख्य आकर्षण आहे. कारण काम वासना ही शरीराची नव्हे तर मनाची वृत्ती आहे. शरीर केवळ यंत्राप्रमाणे आहे.
मनाच्या आदेशानुसार क्रियाशील होते किंवा निष्क्रिय होते. म्हणून केवळ शरीराला एखादी क्रिया करण्यापासून थांबविल्याने वासनामुक्त होता येत नाही. मनातून सुद्धा वासनेचा त्याग झाल्यावरच वासनेतून मुक्त होता येते. त्याचप्रमाणे भयमुक्त होण्यासाठी मनातून भय काढून टाकले पाहिजे. अष्टावक्र स्वामी हेच सांगतात की प्रेमासक्त स्त्री किंवा साक्षात मृत्यू ह्यापैकी कुणीही जवळ आले तरी सुद्धा ज्या पुरुषांचे स्थिरावलेले शांत झालेले मन अविचल व पूर्वीप्रमाणे शांत राहते, त्यात कोणतेही विकार किंवा इच्छा निर्माण होत नाही, त्याच पुरुषाला मुक्ती प्राप्त झाली आहे. शरीराने अविचल व स्थिर किंवा निष्क्रिय राहूनही मनात दुर्विचार आला किंवा मृत्यूमुळे भीती निर्माण झाली तर तो मनुष्य वासनाग्रस्त आहे, मुक्त नव्हे. म्हणून सर्व विकारापासून मनमुक्त होणे हीच मुक्ती आहे. अध्याय 17वा, श्लोक 15वा. सुखे दुःखे नरे नार्याम संपत्सु च विपत्सु च विशेषो नैव धीरस्य सर्वत्र समदर्शिनः. अनुवाद: समदर्शी व धैर्यवान पुरुषाच्या दृष्टीने सुखात व दुःखात, स्त्रीत व पुरुषात, संपत्तीत व दारिद्र्यात काहीही फरक नाही. विवेचन: सुख दुःखात आपण फरक करतो ते वासनेमुळे व इच्छांमुळे. तर सुखाचे रूपांतर दुःखात व दुःखाचे रूपांतर सुखात होते. सृष्टीमध्ये सुख दुःखात फरक नाही, आपल्याला ते वासनेमुळे जाणवते. त्याचप्रमाणे स्त्री पुरुषाची भिन्नता शरीराची रचनेपुरती आहे, आत्म्यात फरक नाही. आत्मा लिंगविरहित आहे, तो स्त्री नाही व आत्मा पुरुषही नाही. मनातल्या वासनेमुळे स्त्री व पुरुष असा भेद दिसतो. जेव्हा मनात वासना नाही, इच्छा नाही, तेव्हा आत्म्या आत्म्यात व म्हणूनच स्त्री पुरुषात भेद राहत नाही. बाहेरून दोघे वेगवेगळे दिसत असले तरी आत्मरूपात दोघेही समान आहेत, कारण आत्मा एकच आहे.
आत्मज्ञानी केवळ बाह्य म्हणजे शरीर पाहत नाही, तो तर सर्वत्र आत्मा असल्याचीच अनुभूती घेतो. ह्याचप्रमाणे संपत्ती किंवा विपत्ती ही सुद्धा मनाच्या दुर्बलतेतून व मनाच्या खेळामधून निर्माण झाली आहे. आत्मज्ञानी तर सर्व बाबींकडे समान दृष्टीने पाहतो. बाह्य फरकामुळे आत्मज्ञानी विचलित होत नाही. म्हणून भेदविरहित नजरेने सर्व बाबीत तो एकाच आत्म्याचे दर्शन घेतो. असाच पुरुष जीवनमुक्त आहे. अध्याय 17वा, श्लोक 16वा. न हिंसा नैव कारुण्यम नौदत्यम न च दीनता नाश्चर्यम नैव च क्षोभम क्षीण संसरणे नरे. अनुवाद: ज्या पुरुषासाठी संसार क्षीण झाला आहे त्या पुरुषात हिंसा नाही, करुणा नाही, न उद्धटपणा आहे, न लाचारी आहे, आश्चर्य नाही व क्षोभ नाही. विवेचन: ज्या पुरुषाला आत्मज्ञानाचा लाभ झाला आहे त्याच्यासाठी हा संसार असला काय नसला काय त्याला काहीच फरक पडत नाही. हा संसार त्याच्या मनात पूर्णपणे क्षीण झालेला असतो. संसाराप्रती त्याच्या मनात कोणतेच आकर्षण उरलेले नसते. वासना, मोह, ममता, स्वार्थ, माया यांचे प्रभावामुळे ह्या संसाराकडे बघताना त्याला पूर्वी चांगले, वाईट, स्वीकारण्यास योग्य, त्याग करण्यास अयोग्य या प्रकारचे भेद जाणवत होते. पण आता संसाराकडे बघण्याची वृत्तीच बदलून गेल्यामुळे तसे भेद दिसतच नाही. हिंसा, करुणा, उद्धटपणा, विनम्रता, दीनता, लाचारी या गोष्टी तेव्हाच संभवतात जेव्हा कोणीतरी दोन व्यक्ती वा पदार्थ अस्तित्वात आहेत. तोपर्यंतच मनुष्य मनुष्यात फरक जाणवतो. जेव्हा संपूर्ण सृष्टीच एकच आत्मा आहे तेव्हा कोण कुणाची हिंसा करणार व कोण कुणाला करुणा दाखवणार? आपोआप हे सर्व लुप्त होते. प्रयत्नपूर्वक दया, करुणा व अहिंसा करावी लागत नाही व तिच्यावर भाषणे देत फिरण्याचीही खऱ्या संताला गरज भासत नाही.
अहिंसेवर भाषण देणे ही एक प्रकारची वासना आहे. कशाला तरी नैतिक व कशाला तरी अनैतिक ठरविणारी, माणसा माणसात फरक करणारी दृष्टी अस्तित्वात आहे, याचे ते लक्षण आहे. सर्वत्र एकच आत्मा असेल तर सारे भेद, सद्गुण व दुर्गुण सुद्धा लुप्त होतात. मग कोणतीही अनुवृत्त करावी लागत नाही. अशा ज्ञानी माणसाला कशाचेही आश्चर्य वाटत नाही व कशामुळेही त्याच्या अंतःकरणाचा क्षोभ होत नाही. या जगाकडे व जगातील प्रत्येक बाबीकडे तो आपल्या स्वभावानुसार अपेक्षेनेच पाहतो. स्वयंविवेक व स्वयंशासनानुसार स्वच्छंद जगतो. तो दुसऱ्यांच्या विरुद्ध वर्तन करत नाही किंवा दुसऱ्यांना अनुकूल वर्तन करत नाही. तो स्वतःच्या स्वभावाला अनुकूल असे वागतो. ईश्वर सुद्धा असाच आहे. तो दयावान नाही व करुणाशील नाही. ईश्वर हिंसक नाही व अहिंसक नाही. तो कुणाला शिक्षा करत नाही व कुणाला बक्षिसे देत नाही. ही सृष्टीसुद्धा ईश्वराने तयार केलेली नाही आणि तो ती चालवत सुद्धा नाही. सृष्टी तर तिच्या स्वतःच्या नियमाने, विशिष्ट नियमाने अभिव्यक्त होत आहे. म्हणून परमात्मा हा कर्ता नाही किंवा भोगता नाही. ज्ञानीसुद्धा याचप्रमाणे ईश्वरासमान होतो. ओम शांती शांती शांती.